यांना वाटतं ते सुट्टे पैसे नाहीत म्हणून.
ये देखो कंबल वाले बाबा, देखो कंबल वाले बाबा, बाबा कंबल वाले बाबा, कंबल वाले बाबा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस शिंदे पुन्हा एकदा आपल्या कोकण एक्सप्लोरर चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे गंगेवर, Ganga tirth unhale. तर 3 वर्षाने ती गंगा येते. आता बरेच वर्षाने आम्ही चाललोय. मी पण बरेच वर्ष गेलो नव्हतो गंगेला. तर सगळे वाडीतले पोरं बोललेत की गंगेला जाऊया, तर आता चाललोय आम्ही. तर आता माझ्यासोबत आहे हर्ष. हर्ष हाय कर.
हाय हाय गाईस, बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला आज ब्लॉग मध्ये दिसणार आहे.
तर तो बघ आता हर्ष आणि मी चाललोय. हा, आणि आर्यन येतोय. आपण ना तिघं आणि पुढे जण पोरं थांबले. चला तर आता जाऊया गंगेला. तुम्हाला दाखवतो सर्व तिकडेच पॉइंट वगैरे. चला तर हे बघा, आता मीडियाला ही पोरं थांबली आहेत. हे आपल्याच वाडीतली पोरं आहेत सर्व. हा विनोद दादा, विराज, तो सिद्ध्या स्टेशनचा मालक, हॉटेल मालक, आणि हा फॅक्टरी,
यो बाय, आपला ओरडची उंदीर कोणाची गाडी?
आणि हा उंदीर, उंदीर काळा चौकीचा उंदीर, आणि पिंट्या. चला तर आता जाऊया. हे सगळे पोरं आहेत, 3 गाड्या आहेत, 4 गाड्या आहेत. आणि
हे नागुलाची गाडी घेतली
ही तू कोणाची घेतली? रोहित दादा.
चलो बाय, गणपती बाप्पा.
मोरया.
काय आज कमीत कमी 1 वर्षाने आम्ही कुठेतरी फिरायला चाललोय सगळं पोरं पोरं.
अरे
बरीच वर्षापासून गेलो नव्हतो. लास्ट टाइम गेलेलो तेव्हा मी छोटा होतो, तेव्हा गेलेलो गंगेवर.
फ्रंट कर, फ्रंट चालू कर.
Vlog मी बनवलेला होता, तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं करा आणि तुम्हाला असेच आमचे चांगले चांगले Vlog येत जातील. आणि आज बऱ्याच दिवसांनी मी Vlog मध्ये पण आहे. हा टाकूया टाकूया तिकडे टाकूया. आज आम्ही बऱ्याच दिवसांनी सर्व पोरं पोरं चाललोय गंगेवर. मी लहान लहान होतो तेव्हा आम्ही पोरं पोरं गेलेलो, तेव्हापासून कुठे जायचं हेच नाही भेटलं की कुठे जाऊ बिऊ आम्ही. आता नेमके सर्व पोरं आले आहेत आणि आम्ही चाललोय सगळं.
रोहित पाटी आहे आणि सिद्धेश आणि सर्व पुढे गेले, त्याला पेट्रोल टाकायचं होतं म्हणून. आणि आता आम्ही मजा करणार आहे. तुम्ही Vlog मध्ये Vlog एंड पर्यंत बघा, असेच आमच्या सोबत बनून राहा. नक्कीच आम्ही तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत असेच चांगले चांगले Vlog येत राहतील. कोकण एक्सप्लोरर जो ऍडमिन आहे त्याची शाळा आहे, इथे शिकला 10वी पर्यंत. आणि हा आपला फॅक्टरी ओरसची फॅक्टरी आहे, याला टोपण नाव आहे ओरसची फॅक्टरी, पण याला आम्ही त्याचं नाव आहे अथर्व शिंदे.
अरे उंदीर गाडी चालवतोय.
यार बोलू नाही शकत आता, तर पूर्ण गरमीच आहे, पण पावसाळ्यात चांगलं असतं.
उतरायचा गाडीला घ्यायला.
चलू जाऊ दे रे.
जाऊ दे रे.
गाईज आमचे आहेत ना सिद्धेश शिंदे यांचं हॉटेल आहे राजापूर स्टेशनला, कधी पण या.
आणि थम्सअप पिऊन जावा.
हा हा बघा, हा असणार तिथे.
मध्ये चायनीज सगळे पैसे हर्षचे पप्पा देणार आहेत आम्हाला. Chinese plus Chinese counter plus
हा
Chinese plus chicken lollipop.
general store. हा त्याचं फेमस आहे, फेमस सांग ना आयटम तो.
हा आणि ह्याचा पप्पा फक्त बोलतो, देत तर काय नाही. हा बघा ह्याचा आणि एक कोंड्याचे स्टंप देणार आहेत आम्हाला. पण गावी एकदम मस्त वाटतं वातावरण, फुल मस्त एकदम सुकून आहे गाईज कोकण म्हणजे. पण आपल्याला जास्त यायला भेटत नाही. नको, त्याची साईज मोठी आहे.
बोलतो काय देत नाही.
आपले सगळे पोर आहेत
हे फक्त कोकणातच होऊ शकतं बघा, उतारात गाडी बंद करायची.
उतारात पूर्ण गाडी बंद करून घेऊन चाललोय आम्ही.
हे फक्त कोकणातच होऊ शकतं.
हा, पेट्रोलची फुल बचत.
अच्छा
आमच्या गावाला आवर्जून तुम्ही भेट द्यावी अशी आमची इच्छा आहे, तर तुम्ही येऊ शकता कधी पण. आणि कोकण आपला जसा बघा, घर बघा डायरेक्ट डोंगरात. हे माझ्या मामाचं गाव आहे
पांगरे.
पांगरे. हे माझ्या मामाचं गाव, सिद्धेशच्या मित्राचं गाव आहे आणि माझ्या मामाचं गाव आहे. ह्यांच्याकडे काही टॉवर आहे, पण आमच्या वाडीत टॉवर नाही. विचार करा.
हे बोला गाणे बोला.
लवकर या, लवकर या. राजा राम
हे बोला बोला.
राजा घनश्याम.
कौशल्येचा. अरे ये मोबाईल मध्ये येऊ दे. ए अरे अत्तरू कुठे गेला?
बुवा बुवा कुठे बुवा?
ए
उतारे उससे डरा रे, जिसकी रखवाली रे, घर का साया तेरा देवासी गणेशा देवासी गणेशा. काय यार, आता मे महिना आला, आता तरी कुणीतरी बोलवा लग्नाला यार. किती दिवसापासून कोकणात कोणाच्या लग्नाला गेलो नाही. आपल्या सबस्क्रायबर मधून कोणाचं लग्न बिग्न असेल ना तर प्लीज मला बोलवा, आपल्या ऍडमिनला बोलवा. आम्ही मस्त आणि मेन्यू मेन्यू मस्त ठेवा एकदा. आपल्याला डाळ भात पण चालतो.
आम्ही फक्त जेवणाला आहे ना, जेवणाच्या टायमिंग
हा जेवणा हळदीला बोलवा, काय पण करून हळदीला आम्ही रोंबाट करू पुन्हा.
हळदीला रोंबाट करतो मी, रोंबाट.
टेन्शन घेऊ नका. सबस्क्रायबर मधून कोणी पण बोलू शकता आपल्याला, फुल ओपन चॅलेंज आहे. कोकणात कोकणात कुठे पण असू दे आम्ही पोहोचणार. गणेश बघतायत गाईस, गणेश बघता.
राम राम नारायणम. पळवू नको रे.
मोरया मोरया जय सोय. आता गाईज लवकर कमेंट करा कोणाचं लग्न बिग्न असेल तर. किती दिवसापासून आम्ही जेवलो नाही लग्नात. हातात पूर्ण तो बघा लपवतोय, अंगठी लपवतोय, अंगठी लपवतोय, अंगठी कानातले दाखवूया. बघा 50 तोला आहे पूर्ण. आणि काय एक एकदम मेन, दादाचं लग्न करायचंय. कुठली पण पोरगी असेल ना कमेंट केली ना डायरेक्ट लग्न.
लगेच लगेच कमेंट करा लगेच.
हा बघा पोरगा, हा बघा पोरगा आहे. कशी पण असू दे, फक्त चांगली असू दे, गोरी असू दे, आपली एकदम आपली संस्कृती जपणारी असू दे. वहिनी पाहिजे काय बायको पाहिजे बोल ना. आम्हाला वहिनी पाहिजे, याला बायको पाहिजे. हा बघा पोरगा बघा एकदम, तुम्हाला HD scene दाखवतो लगेच. याचं लग्न सिरियसली सांगतोय काय, याचं लग्न करायचंय. कोण पण कशी पण चांगली पोरगी असू दे, पण येऊ दे बाई.
लगेच कमेंट.
हा
कमेंट.
नंबर दिला तर कॉल येतील पोरां बिरांचे.
जय शिवाजी. आपला भाई शिव बघताय म्हणजे पोरींची रिस्पेक्ट आहे एकदम. कोणी पण पोरगी द्या, एकदम भारी. हा, पण आमच्या बुवाचा आवाज चांगला आहे. आमचा बुवा येतोय पाठून, थांबा जरा, तुम्हाला एक अभंग आम्ही ऐकवतो. फुल आमचा सीन बघा गाईस, तुम्ही गाव बघा आमचं, काय पण बोला पण तुम्ही गाव बघा आमचं. फुल एकदम मस्त, एकदम वाईब बीप देतो आपल्याला.
निसर्गरम्य कोकण.
निसर्गरम्य असं एक कोकण आहे आमचं
फक्त आता रखरखीत ऊन आहे, पण पावसात एकदम हिरवं.
आणि ऊन खूप आहे.
माझे रूप रे, माझ्या राघवाचे रूप
थांब रोहित तू.
बोल, आवाज आला पाहिजे.
रे, ते साजी रे ती मातती, ते साजी रे ती मातती, ते साजी रे ती मातती.
बोल, दोघं बोल मोठं. मामा.
राघवाचे रूप गोजी रे, माझ्या राघवाचे रूप गोजी रे, साजी रे भीमत दी, उभे कैसा जी रे भीमत दी, साजी रे भीमत दी.
ती मातती ती मातती ती मातती. पाहता विश्रांती देहा होय शांती, पाहता विश्रांती देहा होय शांती.
बोल ना जोरात.
बोल जोरात.
अनुपम्य मूर्ती विठ्ठल देव, अनुपम्य मूर्ती विठ्ठल देव.
आहा बुवा,
माझ्या राघवाचे
राघवाचे रूप गोजी रे, माझ्या राघवाचे रूप गोजी रे, रे हिमती उभे ते साजी रे भीमत ती, साजी रे भीमत ती.
ही माता भक्ती ताट साजा राहिला सेवा, भक्ती ताट साजा राहिला सेवा, भक्ती ताट साजा
भक्तीचा साजा राहिला देवा, भक्तीचा साजा राहिला देवा.
कैवाल्यांचा गावा बाल,
बोल बोल जोरात, काय ना.
आहे ना.
कैवाल्यांचा गावा बाल, कैवाल्यांचा गावा बाल. माझ्या राघव,
करल्या राघवाचे रूप गोजी रे, माझ्या राघवाचे रूप गोजी रे,
माझ्या राघव
उभे ते साजी भीमा
साजी रे भीमत ती, उभे ते साजी रे भीमातटी, उभे ते साजी रे
साजी रे भीमतती.
गाजत दिंडी निघाली, गणरायाची स्वारी आली, जाऊ कोकणात गौरी गणपतीला, जाऊ कोकणात गौरी गणपतीला, चला रे चला Rajapurchi ganga हे सेवा, चला रे चला स्वामी गगनगिरी चरणी जागा, पुणेवाडी बाराडी देवी
जय विठ्ठल. चला रे चला, चला रे चला,
साती देवी बसली शिरोळ्यात.
चला रे चला. एवढा
स्वतः होणार मग
नितीन राजाराम शिंदे
पप्पा बोलतात की मला व्हिडिओज घे आणि हा म्हणतो मला व्हिडिओज घेऊ नका.
पप्पा त्याचे
अजून 5 वर्षानंतर आमदार बनणार आहेत ह्याचे पप्पा, आणि 2 वर्षानंतर याचं
पूर्ण अपोजिट.
आला चल बस बस मिनिटे रे बस
लग्न आहे. लगेच पोरी कमेंट करा, पोरगा आवडला असेल ना.
मिनिटे रे बस.
हे म्हणते राहायला हे लॉग बनवतात किंवा वधूवर सूचक मंडळ बोलतायत.
शिक्षण शिक्षण किती आहे? प्रॉपर्टी मध्ये म्हातारी फ्री. बघा पोरगा बघा एकदम.
पोरगा बघा चिकना एकदम.
मी डायरेक्ट गंगेला भेटे ना.
तो बघा केला रायडर आहे.
रायडर पण आहे. आम्ही फुल आता मस्त मजा करत चाललोय एकदम. अशा अशा वातावरणात आता गरमी आहे, संध्याकाळी मजा येते, पण आम्ही संध्याकाळी कुठली बरीच पोरं जाणार आहेत बोलतायत, बघूया आता. आणि संध्याकाळी आम्ही खेळायला जातो, तर कोणाला पण खेळायला पण यायचं असेल ना तर तुम्ही येऊ शकता. आंगले शिंदेवाडी बोलायचं.
वानखेडे स्टेडियम आहे आमचं.
आमचा वानखेडे आहे, कोकणातला वानखेडे आमच्या इथे आहे. कोणी पण या, कसं पण या. पेट्रोल मागू नका हो, पेट्रोल महाग आहे म्हणून सांगतो. काय मस्ती करताय आपले तुम्ही.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो इथे उन्हाळे.
हे काम तुझ्या फोन मध्ये ग्रुप फोटो नको काढू.
त्याला विचारतो
हा मित्रांनो गरम पाण्याचा झरा. फायनली आम्ही आता पोहोचलोय.
वर्षाचे 12 महिने गरम पाणी असतं आणि आपला भाऊ पण गरम झालाय.
हे बघा शिद्द्या सगळं पोरं बीर आता आहे तिथे.
हाय यो I Konkan explorer 1 मिलियन कर दो भाई जल्दी से.
चला ए पहिलं हे करू, आंघोळ वगैरे करूया, नंतरला नाश्ता करू.
1
चालेल ठीक.
पहिले इकडे घ्यायचं ना, इकडे चालू करतो.
होय माझ्याकडे फोटो आहेत ते अजून, आपण आलो होतो मागे, पण बरेच वर्ष आली त्याला, 4-5 वर्ष आली.
गोलू होता पण
लावतो तेव्हा आलेलो.
मग हेच होतं, वरती पत्रा वाढवला नाही.
अरे आपण छोटो होतो असं म्हणते तो. <laughs> हा मग ते माझ्याकडे फोटो आहेत अजून ते.
आपण आलेलो माहितीये एकदा. इकडे इकडे
माझ्या त्या फोन मध्ये
हा मित्रांनो गरम पाण्याचे कुंड उन्हाळे, Ganga tirth unhale असं त्याचं नाव आहे. हे बघा दोन कुंड आहेत, इकडे लेडीज स्त्रियांकरिता आहे आणि इकडे पुरुषांकरिता आहे. दोन असे कुंड आहेत इथे मित्रांनो.
पहिला गरम पाणी, पहिला गरम.
गरम पाण्याचे जे कुंड आहे ते सोडून हे बघा, पोरं म्हणतात की आधी पहिला इथे नदीत पोहायचं. तर चला तर मग आता पहिला पोहायला जाऊया. इथे बाजूलाच नदी आहे. गेल्या टायमिंगला पण आम्ही आलो तर पहिल्यांदा इथे पोहलो होतो.
भाई जल्दी से 1 मिलियन सब्सक्राइबर कर दो यार.
चला तर पहिला आता तुम्हाला नदीचा व्ह्यू दाखवतो. नदीत आता पोहणार आहेत आम्ही. बोल.
भाई यार जल्दी से 1 मिलियन सब्सक्राइबर कर दो भाई.
पोहायला आलोय आम्ही इथे, पण अजून कोणाला पोहता येतं? ए, कोणाला कोणाला पोहता येतं?
मी है भाई.
अरे अमृत बोलते मी आवाज.
ते बघ, हरेश आणि सिद्ध गेले आहेत पोहायला. ए!
गणपती
शिकला शिकला.
तोंडात पाणी नाही घालू.
ए,
गणपती गेला, गणपती गेला,
गणपती
गणपती पळाला तो बघ. चल चल.
ना माझ्या पायाखाली आणि तो माझा पाय उचलतो.
रोहित लवकर चल.
हे चढू का?
रोहित लवकर चल. अरे मेळा माझ्या याच्यावर सगळा जोर आहे.
मग तेच सांगतोय.
बॅलन्स नको सोडू. अरे बॅलन्स नको सोडू, मी पाठी जातोय.
थांब थांब थांब.
अरे वरती आहे ना आता, कालच मगाशीच बोललो तुला. त्याला सपोर्ट दे ना रोहितला.
रोहितचा बॅलन्स, पण अथर्वचा बॅलन्स मी सांभाळू काय?
माझ्यावर पाहिजे, माझ्यावर पाहिजे.
मित्रांनो, आत्ताच नदीतून आम्ही पोहून आलोय आणि आता चाललोय गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये.
हमको डायमंड प्ले बटन.
जरा गरम पाणी घेणार, थंडी लागते. चला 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 चला
चला मंडळी,
हा हा हा.
गोल्डन प्ले बटन चाहिए भाई, जल्दी.
तेव्हा सर्व पोरं आहेत आपल्या वाडीतले आता. चला, नदीतून सर्व आलेत बाहेर. ए चला लवकर.
चल बरोबर चप्पल घाल.
बनवा पे ना ना ना. अरे थांब ना. जीव जात आहे एवढं मेल्या थंड पाण्यातून आलो.
मग काय गरम पाणी घ्यायचं?
येत आहे.
येत आहे.
येत आहे.
तू मला दिसणार पण नाही. गप्पा बस.
पाणीच नाही बंद केलं तुम्ही.
व्हिडिओ चालू नव्हती.
अरे मला फ्लो बघ कसला येतो, बाकी नाही.
हा, एक एक हे सगळ्यांना झालं की सांगा मला.
साबण लावून बसलाय त्याला द्या.
त्या मित्रांनो, इथे गरम पाणी आम्ही आता घेतलेलं आहे. आता वरती कुंड आहेत छोटी छोटी, तर त्या कुंडातलं सर्व पाणी घ्यायचं असतं. तर आता आम्ही वरती चाललोय, वरती कुंड आहेत. हां चला, इथून शॉर्टकट पण रोड आहे घाटीने, पण घाटी भरपूर मोठी आहे. तर आम्ही आता बाईक घेऊन चाललो डायरेक्ट, आता रोड झाला आहे. चला तर मग आता जाऊया. हा बघ विनोद दादा आहे, आयुष आहे. चला फायनली मित्रांनो, आम्ही आता एंट्री केली आहे. हे बघा दुकानं बिकानं आहे तिकडे. काकाने आम्हाला मग दिलेत आंघोळ करायला फ्रीमध्ये एकदम, पण परत जाताना वापस करायचे त्यांना. <laughs> ए मग द्या रे जाताना. झालं तुमचं? हे बघा, हे आमच्या वाडीतले मंडळी मेंबर्स.
ठीक आहे, आंघोळ केलं.
हाय करा, हाय करा, हाय करा.
झाले आम्ही आंघोळ. काय रोहित, आम्ही किती वाट बघितली हे बघ बाबू आता.
आम्हाला टाकून आंघोळ केलात, आम्हाला टाकून आंघोळ केलात ना? थांबा, ठीक आहे.
1.5 वर्ष
अरे हा, ही सेम तशीच वाटते, सेम. तुलाच कास्ट करणार. अरे सिरियल बंद पडली पण.
पावडर लावली.
गरम पाणी आहे ना?
हा, सगळीकडे.
बघा मित्रांनो, इथे पण गरम पाण्याचं कुंड आहे. थोड्या वेळात आपण इथं पण जाऊ आंघोळ करायला. ते कुंडातलं पाणी घ्यायचं ना?
मला फोटो मला मला
चल चला, पहिले कुंडातलं पाणी घेऊया.
चल चल, हे मला कुंडल.
आबा आदेश दादा आमच्या
आई ए स्टँड याच्याकडं.
नमस्कार नमस्कार, आम्ही गंगा माईच्या दर्शनाला आलो आहे.
<laughs> लवकर आंघोळ केला तुम्ही.
हो, आम्ही लवकर निघालो घरातून, कारण खूप गर्दी असते इथे.
<laughs>
त्यामुळे ऐतिहासिक गंगास्थळावर आम्ही इथे आलेले असल्यामुळे खूप गर्दी आहे. त्यामुळे आम्ही लवकर लवकर घरातून निघून लवकर लवकर दर्शन घेतलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आहे, परत परत परत, हे परत एकदा, आता परत एकदा.
ए नाही, निघताय तुम्ही लगेच?
ए इंट्रो दे तुझा.
निघताय की आता?
तुम्ही जाताय की आता?
हा.
जाताय की आता?
नाही नाही, थोडंफार इथे कोण बघतो, भेटतंय काय इथे, वडापाव वडापाव कोण देते काय, ते खाऊन आम्ही लगेच निघणार.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
आम्ही आम्ही
Okay, thank you, thank you sir.
ए लगेच एसटी कुठं आहे?
हा एसटी दुपार 1:30च्या एसटी आहे.
एसटी दुपारची.
आमच्या सोबत आहे दीपा, एसटी मध्ये काम करते.
आई चंद्रा
लो बजेट दिलपा. हा दीपा, रंग माझा वेगळा.
रंग. ए हा कोणाकडे देऊ?
पहिल्या कुंडातलं पाणी मी घेतलंय.
ए झालं घे, झालं घे.
काय
हे परत एक दे, परत एक दे, हे परत दे.
माहोल इथे एक नंबरच माहोल आहे.
मला घाण बघ काय पेपर.
चला चला, तिथं मेन कोण भरलेलं.
हा. ए, चला पटापट कुंड घेऊया.
सर्व घेत चाललाय आता.
ए एका तिथे थांबू नका. <laughs> नमः शिवाय. Nice nice. <laughs>
मार मार ना, ए फोटो फोटो.
ए सिद्ध्या इकडे तोंड कर, इकडे तोंड कर. <laughs> हा मस्त मस्त कडक.
पडलेला आलाय काय? पडलेला
जमेल.
ओ बाबा, बाबा वाकला बघ, झोपतोय वाटतं.
ओ कुठचे बाबा तुम्ही?
रामदेव बाबा.
कंबल बाबा. ए ए कंबल वाले बाबा, कंबल वाले. हा दे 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 दे. हा
येडेच काय यांना वाटतं ते सुट्टे पैसे नाहीत म्हणून. ए भाई छुट्टा नाही है, भाई छुट्टा नाही है. बघा काय बायको भेटावी म्हणून काय काय करतोय.
काय याला बायको पाहिजे, याला बायको. एक चमाट बिमाट पडेल तर ओम नमः शिवाय म्हणतोय. आणि मला दे.
दादा इथं पाटी, दादा इथे पाटी होता, पाटी. इकडे दे.
तेजा उडीच मार ना.
घेऊ का इकडे?
हा, थांब ना. नाही, ते झाल्याच्या नंतर. ते झाल्याच्या नंतर.
ये देखो कंबल वाले बाबा, देखो कंबल वाले बाबा, बाबा कंबल वाले बाबा, कंबल वाले बाबा.
साईड लाव, साईड लाव.
पकड ना, मी जातो इथे कोपऱ्यात ये.
ते निम्म पारद होतं आणि निम्म उलट बसा.
सीधे इथे.
फुले चालतात ना. गंगा प्रज्ञानाम विष्णू सरस्वती. आज कुठे आंघोळ करायची नाही. दुसरी गोष्ट, तीर्थ भरून नेताना पहिला मूळ गंगेचं आणि गाईच्या मुखातलं असं निम्म भरून न्यायचं आहे. निम्म निम्म एका बाटलीत, निम्म दोन बाटल्या सेपरेट, मग दोन्ही सेपरेट भरून न्या. ओके, या दक्षिणा असेल तर द्यायची स्नानाची.
तर मित्रांनो, आता आमची आंघोळ वगैरे सर्व झाले. आता तर थोड्याच वेळात आम्ही आता निघतोय, कपडे वगैरे चेंज करून सर्व निघणार आहे. तर आता तुम्ही नक्की आवडला तर आता खालच्या मंदिरात तुम्हाला सांगितलं, इथे आम्ही आता मंदिरामध्ये चाललोय, सूर्यनारायणचं मंदिर. तर पहिले कपडे चेंज वगैरे करू. चला तर आता मग निघूया.
खाया म्हणजे आम्हाला
हा बघ, हा हर्षला सारखे आपले खायचीच घाई असे, कायम कायम खायची घाई.
अरे कायम भूक लागली आहे.
आता
हा बुक चल काय बोलतो माहितीये, मी तुम्हाला शुभेच्छा देणार ना युट्यूब साठी.
हा आता आमच्या वाडीचा सेक्रेटरी आलाय. मगाशी दादाने तुम्हाला सांगितली
नको नको, शुभेच्छा नको आपल्याला.
पण मी बोललो शुभेच्छा नको, असा पण ग्रो होणार युट्यूब.
थोडीशी माहिती, तर त्याला आता आपण लुटूया जरा, सेक्रेटरी आहे म्हणून.
तेच ना, बोललो कुल्फी देते.
कुठे आहे सेक्रेटरी?
आदेश शिंदे कुठे आहे बघूया त्याला, शोधूया त्याला.
कुठे आहे तो? खाली आहे सेक्रेटरी.
ऐका.
तो मस्त कुल्फी बिल्फी खातोय.
हा, मग म्हणून बोललो त्यांना केलं.
चला मित्रांनो, आता चेंजिंग वगैरे झालंय, आता काहीतरी खाऊया, नाही तर पोरांना भूक पण लागली आहे आणि थोडं काहीतरी खाणार आहेत बाहेर आम्ही. चला तर मग जाऊया आता.
जाशील तेव्हा एन्जॉय कर. तुला काय कॉल बिल करायला
100 वाले, 100 वाले एक नंबर आहे.
तर मित्रांनो आता आम्ही इथे खायला बसलोय.
म्हणून मी 100 वाला घेतलेले भाई.
बघा पोरांना लागले भूक
अरे तुम्ही पण
बघूया आता मेनू कसं काय सांगायला.
आणि हर्ष आहे मोबाईलमध्ये, हर्षला जरा पण भूक लागली नाही.
लागली आहे हो, पण आता कसं माहिती आहे ना,
<laughs>
लागले जाम, खरंच भूक लागली जाम.
भूक.
नदीत पेवल्यावर.
चला तर आता जेवूया.
नदीमध्ये गुंडामध्ये सर्व आंघोळ गुंडामध्ये करा.
दादा काय काय आहे? मिसळ पाव खातोय आम्ही सगळे आता. मिसळ पाव कसा आहे रे मिसळ पाव?
राजापूरचा मिसळपाव
दादा बोलला झाला पाहिजे होता.
ना चला
ए काय आलं?
आता पोटासाठी करावं लागते.
वेळेला केळ.
हा मग नाही तसंच आहे
हा वेळेला खेळ.
<laughs> तर चला तर मग आम्ही आता गंगेवरनं आता चाललोय घरी.
वेळेला.
तर आता व्हिडिओ इथे स्टॉप करतोय.
अरे उतर.
तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ हा नक्कीच आवडेल, Vlog हा नक्की पूर्ण बघा.
नदीत उतर, नको टेकू.
तर आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
तर ठीक आहे, चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.